हम्म. हा जो शेकडेवारीचा जो प्रश्न आहे हा अगदी सोपा प्रश्न आहे. बरं, असे जे छोटे प्रश्न असतात ते फार आधीच्या काळात यायचे, आता असे प्रश्न येत नाही. आता थोडंसं ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन्स येतात, पण आपल्याला ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन सॉल्व करण्या अगोदर हे छोटे छोटे क्वेश्चन सॉल्व करणे आवश्यक आहेत, कारण याच्यामधूनच आपल्याला जे मोठे क्वेश्चन असतात ते सॉल्व करण्यामध्ये आपल्याला इझी जाते. आता काय आहे, हा चार छेद सतरा हे आठ छेद एकावन्नचे शेकडा किती टक्के आहे? आलं लक्षात? आता एक कॉन्सेप्ट असं होतं की याला आपण दोन प्रकारे सॉल्व करू. बाकीचे जे व्हिडिओ असतात किंवा बाकीचे जे पुस्तकांमध्ये असतो ते अशा प्रकारे सॉल्व करतात. बघा काय आहे की चार छेद सतरा जिथं हे आहे तिथं बरोबर लावा असं सांगायला लावतात. आठ छेद एकावन्न जिथं चे आहे तिथं गुणाकार करायला लावतात आणि शेकडा म्हणजे एक्स भागीला शंभर. आलं लक्षात? हे अशा प्रकारचं काहीतरी कॉन्सेप्ट आपल्याला बनवायला सांगतात आणि हा बेसिक दृष्टिकोनातून बरोबरच आहे, हा काही चुकीचा नाही आहे. अशा प्रकारे पण सॉल्व करता येतो, हा लक्षात. पण स्पर्धा परीक्षेमध्ये जर अशा प्रकारचा तुम्ही सॉल्व करत बसाल, एवढा उत्तर येतो, तर त्याला भरपूर वेळ लागते. पहिले आपण हा ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीने सॉल्व करू आणि त्याच्यानंतर माझी एक शॉर्ट ट्रिक्स आहे, त्या शॉर्ट ट्रिक्सने आपण सॉल्व करू. चला आता काय करायचं, हा जो पोर्शन आहे ह्या पोर्शनला इकडे आणा. आठ छेद एकावन्न गुणिला एक्स छेद शंभर बरोबर चार छेद सतरा. आलं लक्षात? बघा आता याला काय आहे, आठा एक चार दुनी आठ, चार दुनी आठ आणि चारा पंचवीस शंभर, दोन गुणिला एक्स दोन एक्स भागीला किती, एकावन्न गुणिला पंचवीस, पंचवीस आहे ना हा, ठीक आहे. हे आणि हे कपून गेले, आलं लक्षात? तर दोन एक्स भागीला एकावन्न गुणिला पंचवीस बरोबर चार छेद सतरा. आलं लक्षात? आता याला दोन एक्स याला गुणापक गुणाकार पण करता येतो, पण गुणाकार करायची गरज नाही आहे, आपण इथं समोर घेऊया. दोन छेद दोन एक्स बरोबर चार छेद सतरा. आता हे भागाकारात आहेत, तिकडे गेल्यावर काय होणार, गुणाकारात जातील. एकावन्न गुणिला पंचवीस. आलं लक्षात? आता खाली तुम्हाला एक द्यायची गरज आहे किंवा नाही, काही गरज नाही आहे. मग दोन एक्स बरोबर याला का बा सतरा तिरी एकावन्न, पंचवीस तिरी पंच्याहत्तर. आलं लक्षात? हे कपेल ना, सतरा तिरी एकावन्न, पंचवीस तिरी पंच्याहत्तर आणि चार गुणिला पंच्याहत्तर. आलं लक्षात? चारा पंचवीसची शून्य हातची दोन, सात चौ अठ्ठावीस आणि दोन तीस. आलं लक्षात? तर एक्स बरोबर तीनशे भागीला दोन, तर एक्स बरोबर दीडशे हा त्याचा आन्सर आलेला आहे. आलं लक्षात? हे एक बेसिक पद्धत आहे आन्सर काढण्यासाठी, पण एवढा करायची आवश्यकता नाही आहे, फक्त त्या प्रश्नामध्येच आन्सर आपल्याला काढता आला पाहिजे. आता बघा, प्रश्न आहे चार छेद सतरा, हे शॉर्ट ट्रिक्स हां लक्षात ठेवायचं, शॉर्ट ट्रिक. चार छेद सतरा हा हे आहे, याला करा गुणाकार आणि एकावन्न वर आणि आठ खाली, एकावन्न वर आणि आठ खाली, लक्षात ठेवायचं. हां, जेव्हा तुम्ही ह्याच्या ठिकाणी इंटूचा साईन ठेवता तेव्हा याला रेसिप्रोकल करायचं, आणि जेव्हा ह्याच्या ठिकाणी <coughs> बरोबरचा साईन ठेवा जर ठेवता तर याला जसंच्या तसं लिहायचं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. मग कापा, <coughs> चार एक चार, चार दोन्ही आठ, सतरा एक सतरा, सतरा ते एकावन्न.
एकावन्न.
आला लक्षात? आता किती उरलं?
Three by two.
Three by two. आला लक्षात? समजलं? याला करा शंभरने, कारण शेकडा विचारलेला आहे. पन्नास दोन्ही शंभर आणि पन्नास तिरी दीडशे. आला आन्सर. म्हणजे एवढा आन्सर आणि एवढा आन्सर दोन्हीमध्ये तफावत आहे की नाही? आन्सर तर आपल्याला निघालेलाच आहे दीडशे, इथं पण निघालेला आहे दीडशे, पण ट्रिक कोणती चांगली वाटली? शॉर्ट ट्रिक्स, कारण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढा कमी वेळ गणितला सॉल्व करण्यामध्ये लावाल तेवढंच तुमचं वेळ वाचेल. <clears throat> आलं लक्षात? पण याच्यासाठी शॉर्ट ट्रिकसाठी तुम्हाला प्रॅक्टिस करणे महत्त्वाचे आहे. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला असे शॉर्ट ट्रिक्स येणार नाही. आलं लक्षात? चला लिहून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ नाही आवडला असेल तर पुन्हा बघा, नक्की आवडेल. आणि त्याच्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा पाहत असाल तर, आणि विद्यार्थ्यांना लिंक शेअर करा.